लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि 3 योजनांचे पैसे खात्यात येणार. बहिणींना 4 मेसेज येणार. लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज लगेच 830 रुपये एका योजनेचा, एका योजनेचे 1000 रुपये आणि चौथा मेसेज म्हणजे मिळणार 10,000 रुपये, जे 12 तासाच्या आत खात्यात येणार. पत्रकारांशी बोलताना आदिती ताईंनी दिली माहिती.
महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे. आता पुढचं पाऊल याच्यामध्ये लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू आहे. मग 1500 यायला लागले, काहींच्या खात्यामध्ये एकदम 3000 जमा झाले, 4500 झाले, काहींच्या खात्यामध्ये 7500 जमा झाले. पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे.
गुढीपाडवा तसेच रमजान ईद या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर एप्रिलचा हप्ता 6 जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली. पण त्यासोबत या 3 विशेष योजनांचा लाभ मिळणार. बहिणींना डायरेक्ट 4 योजनांचे पैसे एकत्र जमा होणार, तेही 12 तासाच्या आत. बहिणींचा जल्लोष वाढलेला आहे, कारण की स्वतः राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर दिली आहे.
आता आम्ही 1,500 रुपये देतोय, तर 1,500चे 2,750 होतील.
लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि त्यासोबत 3 योजनांचे पैसे. बहिणींमध्ये पुन्हा जल्लोष वाढला, कारण की राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 1500चा हप्ता 2100 रुपये देणार अशी घोषणा केली.
बहिणींसाठी 2100 रुपयांची घोषणा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासाठी काम सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तर मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून 2100 त्या महिन्यापासून देऊ.
लाडक्या बहिणींसाठी 4 नवीन योजना सुरू झाल्यात. महिला व बाल विकास विभागाकडून परिपत्रक आलंय.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2025-26 मध्ये त्यांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचं आमच्या विचाराधीन आहे.
लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि 3 योजनांचे पैसे खात्यात येणार. महिलांना आता 4 मेसेजेस येणार आहेत. ऑफिशियल बातमी तुमच्या समोर सादर करत आहोत. ज्या महिलांना अजूनही फेब्रुवारी, मार्चचा, जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे याविषयी देखील व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. एप्रिलचा हप्ता तर सर्व बहिणींना मिळेल, पण 3 योजनांचे पैसे मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं आहे लक्षपूर्वक आता ऐका. बहिणींना आता 12 तासाच्या 4 मेसेज, 1500 रुपयाचा लाडकी बहीण योजनेचा मेसेज, त्यानंतर 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज, 1000 रुपये एका योजनेचा आणि 10,000 रुपये जर आधार कार्ड तुमच्याकडे असेल तर हे तुम्हाला पैसे येणार. आता या कोणत्या 3 नव्या योजना आहेत, याचे पैसे कसे मिळवायचे या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत. हे पहा, तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे. हे अर्जंट काम जर तुम्ही केलं रे केलं की 12 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये चारही योजनांचे पैसे जमा होतील. एप्रिलचा हप्ता तर मिळेलच, पण एक प्रकारचा वेगळा बोनस देखील लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. तो बोनस म्हणजे हे 3 योजनांचे पैसे. लक्षपूर्वक ऐका, 3 योजनांचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. एका योजनेचे अजून 2100 रुपये, तर एका योजनेचे 1000, तर एका योजनेच्या अंतर्गत 10,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत.
तर या तीन नव्या योजना कोणत्या आहेत आणि ज्यांचे पैसे 12 तासाच्या आत जमा करण्याचे आदेश जे आहेत ते तिकडून आलेले आहेत, तर हे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता पहा, लाडकी बहीण योजनेचा जो याची वाट भरपूर महिलांनी पाहिली आणि तो हप्ता आता जवळपास 1 कोटी 31 लाख महिलांच्या खात्यात जमा झाला. बाकीच्या महिलांनी काय करायचं आहे, त्यांचा काय प्रॉब्लेम झाला आहे ते एकदा आपण समजून घेऊयात. आणि त्यानंतर ज्या अजून तीन योजना आहेत बघा, ज्यामध्ये एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000 आणि एका योजनेचे डायरेक्ट 10,000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. ज्यासाठी एक काम तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे, ते केलं रे केलं का 12 तासाच्या आत तुमच्या खात्यात पैसे येतील. आता बघा, या नव्या तीन योजना कोणत्या आहेत. लाडक्या बहिणींना हा एक प्रकारे बोनसच आहे असं तुम्ही गृहीत धरू शकता, कारण की एकनाथजी शिंदे साहेबांनी बहिणींना खुशखबर दिली. एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर अजित दादा, त्याचबरोबर आपले लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री यांनी देखील खूप मोठी खुशखबर दिली आहे. पण सगळ्यात मोठी खुशखबर आदिती तटकरे मॅडम यांनी दिली, जी म्हणजे काय की दुसरा हप्ता, डबल हप्ता त्या ठिकाणी जमा होतोय. आता लक्षपूर्वक ऐका, महाराष्ट्र सरकारने त्यांचं जे दिलेलं वचन आहे ते वचन पाळलेलं आहे. वचन पाळण्यात सरकार जे आहे पूर्णतः यश ठरलेलं आहे. पण त्यामध्ये स्पष्टीकरण देताना ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्या असं म्हणाल्या की आता इथून पुढे, आता लक्षपूर्वक ऐका, इथून पुढे आता काय झालं, डिसेंबरचा हप्ता पार जानेवारी सुरू होता होता आला, जानेवारीचा हप्ता पार जानेवारी एंड होता होता आला. पण त्या स्पष्टपणे बोलल्या की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे इथून पुढचे जे काही सर्व हप्ते असतील तर ते पहिल्या तारखेला म्हणजे महिन्याच्या पहिल्याच तारखेला त्या ठिकाणी तुम्हाला आता मिळणार आहे. त्याबाबत कुठलीही शंका आता तिथून पुढे मनात ठेवू नका. हे पैसे तुम्हाला लागोलाग त्या ठिकाणी मिळणार आहे. जर पण आता दुसरी आनंदाची गोष्ट जी आहे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की कोणत्या तीन योजना आहेत की ज्यामध्ये एका योजनेचे 830, दुसऱ्या योजनेचे 1000 आणि तिसऱ्या योजनेचे डायरेक्ट 10,000 रुपये कसे खात्यात येतील 12 तासाच्या आत, याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण एकदा जाणून घेऊयात. आता बघा, पहिली 830ची योजना जी आहे ती पहा, ती बऱ्याचशा जणांना माहिती आहे, पण 10,000 रुपये महिना जी आहे मिळण्याची योजना ती कोणालाच माहिती नाही. 830 कसे मिळवायचे एकदम लक्षपूर्वक आहे का. 830 रुपये जे आहेत पहा, 830 रुपये. तर ही जी योजना होती, जशी लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यानंतर लगेच एक मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत 3 गॅस सिलेंडरचे पैसे हे माता भगिनींना देण्याचा सरकारचा विचार होता. पण त्यामध्ये एक मुख्य अडचण होती. आता तुम्हाला पैसे आले का नाही आले, जर नसतील आले तर तुम्हाला एक काम अर्जंट करून घ्यायचं आहे तर आणि तरच लगेच पैसे येतील आणि लगेच पुढच्या योजनेचे 1000 रुपये कसे येतील. आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी की 10,000 रुपये आता महिलांना मिळायला सुरुवात झालेली आहे. हे 10,000 रुपये कसे मिळतील, कारण की तुम्हाला अजूनही 10,000चा मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही या योजनेपासून मुकू शकता. त्यामुळे अर्जंटमध्ये हे काम करायला विसरू नका. 830 जे आहे तर हे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आहेत. यासाठी काय करायचं आहे, पुरुषाच्या नावावरचा जो गॅस सिलेंडर आहे तर तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घ्या, ज्यासाठी तुम्हाला अवधी हा पूर्वीही देण्यात आला होता, पण ज्याकडे बऱ्याचशा महिलांनी दुर्लक्ष केलं आणि त्यामध्ये ते काम केलं नाही, त्यामुळे बऱ्याचशा महिलांना 830 मिळाले नाही. ते 830 कशाचे आहेत, ते एका सिलेंडरचे आहेत. अर्जंटमध्ये काय करा, जे तुमचं गॅस डीलर आहे किंवा तुमचं जे गॅस एजन्सी आहे तर त्यांच्याकडे जाऊन एक अर्ज करून आमचं जे आहे
गॅस कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावावर महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचे जे महिला लाभार्थी आहे त्या महिला लाभार्थीच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे, ते ट्रान्सफर करा आणि गॅस सिलेंडर बुक करा. बुक केल्यानंतर 48 तासात म्हणजे एका दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात आणि बऱ्याचशा महिलांना जमा झाले आहेत. तुम्हाला अजून गॅसचे पैसे जमा झाले का नाही लगेच कमेंट करा, कारण की यासाठी कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही आहे, कुठलाही अर्ज करण्याची यासाठी गरज नाही आहे. त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही फक्त खातं ट्रान्सफर जे आहे कनेक्शन ट्रान्सफर करा, पैसे मिळवा. दुसरी योजना बघा, दुसरी योजना आता अशाही काही महिला आहेत, लक्षपूर्वक ऐका, आता 1000 रुपये कशाचे मिळणार आहेत. दुसरी योजना, ज्या महिला शेतकरी आहेत मग त्यांना PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना किंवा या योजनांचे पैसे देखील आता सरकार टाकणार आहे. आता पहा, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे आहेत तर जवळपास 6,000 रुपये वर्षाला, दोन योजनांचे मिळून 12,000 रुपये, म्हणजेच एका वर्षाचे एका महिन्याचे 1000 रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये खात्यात येणार आहे. पहा, लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर हे पैसे मिळवायचे असतील तर तुम्ही अर्जंटमध्ये आपल्या खात्याची KYC केली आहे का, KYC केली आहे का लक्षपूर्वक पहा. तुमचं जे खातं आहे बँक खातं, त्याला आधार कार्ड जोडलेलं आहे का लक्षपूर्वक पहा. तर ही योजना केंद्र शासनाची आहे, तर हिचे अधिकचे 1000 रुपये तुम्हाला हे जे आहे ते मिळणार म्हणजे मिळणार. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या बँक खात्याची KYC check आहे का पहा. तुमचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डला लिंक आहे का याची देखील तपासणी करून घ्या. हे देखील 1000 रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये मिळणार आहे. आता त्यानंतर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, तिसरी योजना, हिचे देखील पैसे तुम्हाला हे कधीही मिळू शकतात, आजच नाही ते पूर्वी मिळत होते आणि उद्याही मिळतील आणि केव्हाही मिळतील. ज्यासाठी तुम्हाला बँकमध्ये जाऊन एक छोटंसं काम करायचं आहे. एक छोटंसं काम असं करायचं आहे, तुमचं बँक पुस्तक आणि आधार कार्ड घेऊन सर्वप्रथम बँकेमध्ये जायचं आहे. आता बऱ्याचशा महिला आहेत, पुरुष आहेत, असे आहेत की ज्यांनी काही योजनांसाठी नवीनच खाते खोललेले आहेत. तर लक्षपूर्वक पहा, तुमचं जर खातं हे जर पोस्ट ऑफिस जे तुमचं जे खातं आहे कुठल्याही बँकेचं असू द्या किंवा पोस्टाचं असू द्या, ते जनधन खातं आहे का हे एकदा चेक करा. जनधन खातं, जनधन योजना जी आहे तर ती मोदी जे आहेत पंतप्रधान मोदी यांनी 10 वर्षापूर्वीच सुरू करण्यात आली होती आणि त्या योजनेअंतर्गत तुम्हाला 10,000 रुपये आता मिळायला सुरुवात झालेली आहे. आता बँक खात्यावर हे 10,000 रुपये मिळत असतात, बँक ही 10,000 रुपये तुम्हाला देत असते. त्यासाठी एक म्हणजे एक मिनिमम त्या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे किंवा एक पात्रता अशी आहे की तुमचं जे बँक खातं आहे तर ते 6 महिने जुनं असलं पाहिजे. आता तुमचं खातं 6 महिने जुनं आहे का, आहे का कमेंट करा. कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा, कारण की 12 राष्ट्रीयकृत बँक आहे तर त्यामध्ये हे पैसे वाटप करण्यात येत असतं. सोबतच ज्या प्रायव्हेट बँक आहेत तर ज्यामध्ये जनधन खातं खोलण्याची सुविधा आहे तिथेही पैसे दिले जातात, त्यामुळे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची घोषणा, सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही काय करायचं, तुमचं जर जनधन खातं असेल तर तिथं ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी अवेलेबल आहे. ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी 10,000पर्यंत अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला हे एक प्रकारचं छोटंसं कर्ज दिलं जातं, ज्याला कुठल्याही प्रकारचं तारण ठेवावं लागत नाही, कुठलं सोनं गहाण ठेवावं लागत नाही, कुठली जागा गहाण ठेवावं लागत नाही, काहीच नाही. फक्त जायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला 10,000 रुपये ओव्हरड्राफ्ट या जनधन खात्यासाठी पाहिजेत. 6 महिने जुनं जर तुमचं खातं असेल तर बँक तुम्हाला 10,000 रुपयाचा ओव्हरड्राफ्ट म्हणजे 10,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकून देते, जे तुम्ही अडीअडचणीच्या काळात वापरू शकता आणि अतिशय कमी व्याजदरात, अतिशय कमी व्याजदरामध्ये हे पैसे तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता आणि नक्कीच तुमचा जो या पैशाचा विनियोग तुम्ही करू शकता. एक प्रकारे सरकारने दिलेलं हे बक्षीस तुम्हाला समजा तुम्ही भरपूर वेळाने हे पैसे मागे देऊ शकता. हे पैसे मागे द्यावे लागतात अर्थात, पण त्यासाठीचा व्याजदर अतिशय कमी असतो आणि ज्यामुळे आणि विशेष म्हणजे या जनधन खात्याचे अजूनही फायदे आहेत की तुम्हाला अपघात विमा मिळतो, तुम्हाला त्याचबरोबर अटल पेन्शन योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेता येतो, तुम्हाला सर्व सरकारी योजनांचे पैसे या खात्यावर लगोलाग येत असतात. तर हाही फायदा या खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी असतो. तर त्यामुळे नक्कीच.